ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बालुशाही कशी बनवायची ते बघणार आहोत. इथे मी 1 किलो मैदा घेतला आहे. ह्या मेजरिंग कपाने मी 4 कप मैदा घेतलेला आहे. अर्धा किलो साखर घेतलेली आहे. 1 वाटी तूप घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा वेलची पूड आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आता आपण काय करणार आहोत, अगोदर हे तूप ह्या पिठाला सगळं लावून घेणार आहोत. आता थोडंसं मीठ घालून अशी मूठ बांधायला पाहिजे. आता आपण काय करणार आहे, याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून बालुशाहीचं पीठ हे चपातीला मळल्यासारखं किंवा पुरीसारखं मळायचं नसतं, फक्त आपण हे एकत्र करणार आहोत. आपल्याला हे इतपतच अशाच पद्धतीने हे पीठ असं जोडून ठेवायचं आहे. आता मी एक 10 ते 15 मिनिट हे असंच झाकून ठेवते. हे पीठ भिजतंय तोपर्यंत मी साखरेचा पाक करून घेते. आता मी हे साखर याच्यामध्ये घालून या कपाने 1.5 कप पाणी घातलेलं आहे. मी अर्धा किलो साखर घेतली आहे. ह्या मेजरिंग कपाने 2 कप साखर आहे आणि 1.5 कप पाणी घेतलेलं आहे. याचा आपण आता पाक करून घेऊ. अर्धा चमचा वेलची पूड घालून घेऊ.
हे 15 ते 20 केशराच्या काड्या घालते, त्यामुळे आपल्या बालुशाहीला कलर खूप छान येणार आहे. तर याच्यामध्ये आपण एक 2 ते 3 थेंब लिंबू पिळून घेऊ. आता आपला पाक तयार झाला आहे. हा सेमी सॉफ्ट सेमी आहे, म्हणजे एक तारी पण नाही आहे आणि एक तारीच्या कमी पण नाही आहे, असा हा पाक आहे आपला. याच्यामध्येच आपल्याला असा पाक घ्यायचा आहे. तार जुळते तुटते जुळते तुटते अशा पद्धतीचा पाक बनवायचा आहे आपल्याला. आता मी गॅस बंद. आता हे आपलं पीठ भिजलेलं आहे. हे आता काय करायचं, हे असंच करायचं. याच्यामुळे आपल्या बालुशाहीला एकदम छान लेअर पडते. आता मी हे 2 भाग करून घेणार आहे याचे. हे अशा पद्धतीने आपण असं करणार आहोत. हे असं जवळजवळ 4 ते 5 वेळा करून घ्यायचं हे आपण. आता आपण काय करणार आहोत, याचे 4 भाग करून घेणार आहे. आणि काय करायचं, कसे लेअर पडले, खूप छान लेअर पडले. आता आपण याला एकसारखं याला हाताने गोल करायचं, नाहीतर काय होतं तळताना याचे पदर सुटतात. याचे जेवढी बालुशाही आपल्याला मोठी हवी त्या पद्धतीचे कट करून घ्यायचे. आता असं करायचं, हे अशा पद्धतीने होल पाडून घ्यायचं.
होल पाडल्यामुळे काय होतंय, बालुशाही पूर्णपणे आत बाहेर पूर्णपणे तळली जाते. मी आता अशा पद्धतीने सर्व बालुशाही करून घेते. आता मी निम्म्या पिठाच्या ह्या बालुशाही तयार करून घेतलेल्या आहेत. आता मी एवढ्या तळून घेणार. ह्या तळून झाल्या की मग मी नंतर दुसऱ्या करणार. आता आपलं तेल हलकं गरम झालेलं आहे. आता आपण ही बालुशाही तेलात सोडून घेऊ. तेलात टाकल्यानंतर बालुशाहीला अजिबात हात लावायचा नाही. ते आपोआप थोडासा पिवळा कलर येतो याला आणि नंतर आपोआप वरती येतात. मग हलका हलका हलवत राहायचं. आता आपल्या बालुशाहीला थोडा थोडा कलर आलेला आहे. आता मी उलटून घेते. आता आपल्या बालुशाहीला हलका गोल्डन कलर आलेला आहे. ही बालुशाही तळून झालेली आहे. आता मी एक काढून घेते. दुसरी बॅच तळून घेऊ. आता हा पाक आपला कोमट आहे. या पाकामध्ये आपण ही बालुशाही टाकून घेऊ. एक 4 ते 5 मिनिट पाकामध्ये ही मुरू द्यायची. आज आपण बालुशाहीची रेसिपी बघितली. आपली बालुशाही तयार आहे. खूप छान झाली आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा. जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.